राज्यात एक भीषण अपघात झाला आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात तीन तरुण मित्रांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. कासा सायवन मार्गावर बाईक आणि इको कारची समोरासमोर धडक झाल्याने हा अपघात झाला. राहुल हरके वय वीस, चिन्मय चौरे वय एकोणीस, मुकेश वावरे वय वीस अशी अपघातातील मृत तरुणांची नावे आहेत. ते बाईकवरून ट्रिपल सीट जात होते. कासा सायवन मार्गावरून राहुल, चिन्मय, मुकेश हे तिघे जण एकाच दुचाकीवरून ट्रिपल सीट निघाले होते. त्यांच्या भरधाव बाईकने वाघाडी येथील गेल इंडिया कंपनी नजीक समोरून येणाऱ्या एका कारला जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की इको कार जागीच उलटली, तर अपघातात बाईकचा देखील चक्काचूर झाला. दरम्यान भीषण अपघात झाल्याची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. स्थानिकांनी तातडीने अपघातग्रस्तांना कासा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तिथे त्यांना तपासून तरुणांना मृत झाल्याचे घोषित केले. नववर्षाच्या पूर्वसंध्येला पुणे विभागात राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून बनावट दारूविरोधात मोठी कारवाई करण्यात आलेली पाहायला मिळत आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने पुण्यातून एक कोटीहून अधिक रुपयांची बनावट दारू जप्त केली आहे. या कारवाईत एकूण सोळाशे अडुसष्ट बनावट मद्याच्या बॉटल्स जप्त करण्यात आल्या आहेत. याबाबत अधिक माहिती अशी: गोवा राज्यातून बनावट दारू पुणे शहरासह गुजरातमध्ये विक्रीसाठी पाठवण्यात येणार होती. नववर्षाच्या पूर्वसंध्येला राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून विविध ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. या नाकाबंदीत सुमारे एक कोटी वीस लाख रुपयांची बनावट दारू जप्त करण्यात आली आहे. या कारवाईत एकूण सोळाशे अडुसष्ट बनावट मद्याच्या बॉटल जप्त करण्यात आल्या, तर एकूण नऊ जणांना या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. सांगवी बुद्रुकमधील कोळेकरवाडी येथे तुरीची रास करताना कोळेकरवाडी येथील शेतकरी मल्हारी बाजीराव घावटे वय पन्नास याचा अंगावरून हार्वेस्टर गेल्याने जागेवरच मृत्यू झाला. या घटनेने सर्वत्र शोक व्यक्त होत आहे. राज्यात गुटखा विक्री बंद असताना शहरात राहत्या घरामध्ये गुटखा ठेवल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस पथकाने छापा टाकून एक लाख सव्वीस हजार रुपये किमतीचा छत्तीस पोत्यांमध्ये ठेवलेला गुटखा जप्त केला आहे. बार्शी शहर पोलिसात व्यापाऱ्यासह विक्रेत्यावर गुन्हा दाखल झाला आहे. सचिन शिवप्पा गावसाने राहणार वाणी प्लॉट बार्शी, व्यापारी राम डोंबे राहणार बार्शी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. अन्न प्रशासन विभाग सोलापूरच्या सहाय्यक आयुक्त नंदिनी हिरेमठ यांनी फिर्याद दाखल केली. ही घटना अठ्ठावीस डिसेंबर रोजी घडली. शहरातील वाणी प्लॉट येथील राहत्या घरी गुटख्याची पोती असल्याची माहिती पोलिसांना समजताच पोलिसांनी छापा मारून गुटखा पकडला. पोलीस उपनिरीक्षक महेश गळगटे यांनी अन्न प्रशासन विभागाला पत्राद्वारे या प्रकरणाची माहिती दिली. जप्त केलेल्या छत्तीस पोत्यांमध्ये शासनाने प्रतिबंधित केलेला के आर शंभर वर्णनाचा गुटखा सदृश माल आहे. विविध प्रतिबंधित पदार्थ विक्रीसाठी जवळ बाळगले. जनहित आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून काढलेल्या आदेशाची अवज्ञा आणि उल्लंघन केले. या प्रकरणी पोलिसांनी प्रतिबंधित पदार्थ कोठून खरेदी केला, त्यास कोणाकडे पुरवठा करायचा होता, उत्पादक कोण याची चौकशी होऊन तपास व्हावा असे फिर्यादीत म्हटले आहे. दरम्यान गुन्हा दाखल झालेले दोघेही फरार असल्याचे सांगितले. पैशाच्या कारणावरून चंद्रकांत पवार याचा खून केल्याप्रकरणी अटकेत असलेला आरोपी अतुल मुटेकर याची मुंबई उच्च न्यायालयाने जामिनावर मुक्तता केली. या प्रकरणाची हकीकत अशी, आरोपी अतुल मुटेकर याच्या घरी पत्रे ठोकण्याच्या केलेल्या कामाचे पैसे मागण्याच्या कारणावरून आरोपी अतुल मुटेकर आणि चंद्रकांत पवार यांच्यामध्ये भांडण झाले. त्यामुळे चिडून आरोपी अतुल मुटेकर याने एकोणीस जून दोन हजार तेवीस रोजी बेंबळे ते अकोले बुद्रुक जाणाऱ्या रोडवर चंद्रकांत बाबा पवार राहणार कोल्हापुरी तालुका पंढरपूर याचा डोक्यात दगडाने मारून खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने चंद्रकांत पवार यांचे प्रेत उसाच्या शेतीच्या बांधालगत असलेल्या खड्ड्यात टाकून दिले. या आरोपावरून आरोपी अतुल मुटेकर यास टेंभुर्णी पोलिसांनी अटक केली होती. आरोपी अतुल मुटेकर याचा जामीन अर्ज बार्शी सत्र न्यायालयात फेटाळण्यात आला होता. त्यानंतर आरोपीने मुंबई उच्च न्यायालयात ॲडव्होकेट जयदीप माने यांच्यामार्फत जामीन अर्ज दाखल केला होता. मुंबई उच्च न्यायालयात जामीन अर्जाच्या सुनावणीवेळेस आरोपीचे वकील ॲडव्होकेट जयदीप माने यांनी युक्तिवाद केला की दोषारोपपत्रात आरोपी विरुद्ध सादर केलेला परिस्थितीजन्य पुरावा हा विश्वासार्ह नाही. न्यायमूर्तींनी दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून आरोपी अतुल मुटेकर याचा जामीन अर्ज मंजूर केला. या प्रकरणी आरोपीतर्फे ॲडव्होकेट जयदीप माने यांनी तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट पी पी देवकर यांनी काम पाहिले. सध्या राज्यात गुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहे. दरम्यान कोणी अवैध शस्त्राचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले तर त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल, त्यांना अटक करण्यात येईल. तरुणाईमध्ये सोशल मीडियाची चांगलीच क्रेज आहे. लाईक आणि कमेंट्स किती आल्या यावरून आपण किती प्रसिद्ध आहोत हे काही तरुण ठरवत असतात. मग त्यासाठी भाईगिरी करणारे फोटो काढून सोशल मीडियावर अपलोड करण्यात येतात. परंतु आता असे फोटो काढून सोशल मीडियावर अपलोड करणे चांगलेच महागात पडणार आहे. या संदर्भात पोलिसांनी मोठा निर्णय घेतला आहे. सोशल मीडियावर भाईगिरी करणारे फोटो दिसल्यास कारवाई होणार आहे. राजकारणातील विरोधी पक्ष नेहमीच सत्ताधाऱ्यांवर टीका करण्याच्या मूडमध्ये असतो. सरकारने एखादे चांगले काम केले तरी त्यात चुका शोधून काढण्याची विरोधी पक्षाच्या नेत्यांची प्रवृत्ती असते. परंतु राजकारणात दुर्मिळ असणारी घटना नुकतीच घडली आहे. विरोधी पक्षातील नेत्यांकडून सत्ताधाऱ्यांचे कौतुक सहसा होत नाही, पण वायनाडच्या खासदार आणि काँग्रेस नेत्या प्रियांका गांधी यांनी चक्क केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे कौतुक केले आहे. शहा यांनी फक्त पंचवीस दिवसात आश्वासन पूर्ण केल्याबद्दल प्रियांका यांनी आनंद व्यक्त केला. अमित शहा यांनी अखेर वायनाड दुर्घटनेला गंभीर नैसर्गिक आपत्तीचा दर्जा दिला, याचा मला आनंद आहे. पुनर्वसनाची गरज असलेल्यांना मदत होईल आणि निश्चितपणे योग्य दिशेने एक पाऊल मानले जाईल. या कामासाठी वेळेत पैसे दिल्यास आम्ही खूप आभारी राहू, असे प्रियांका यांनी या पोस्टमध्ये म्हटले आहे. शहरातील सम्राट चौक आणि सदर बाजार येथून दोन बंद घरात चोरी करून दोन लाख पंच्याऐंशी हजारांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. याबाबत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाला आहे. याविषयी अधिक माहिती अशी, सम्राट चौक येथील स्वामी समर्थ हाऊसिंग सोसायटीतील रहिवासी सुनीता प्रशांत अभ्यंकर वय चोपन्न, राहणार बिल्डिंग नंबर पस्तीस, प्लॉट नंबर पाच, स्वामी समर्थ हाऊसिंग सोसायटी यांच्या घरातून एक लाख नव्वद हजार रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेल्याची घटना सत्तावीस डिसेंबर रोजी घडली. त्यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दुसऱ्या घटनेत लष्कर येथील राजेश वासुदेव पुजारी वय एकोणसाठ, राहणार दक्षिण सदर बाजार लष्कर यांच्या घरातून सोन्या चांदीचे दागिने, लॅपटॉप, तांब्याची भांडी असा पंच्याण्णव हजार रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना सत्तावीस डिसेंबर रोजी घडली. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे विभागीय आयुक्तांच्या अधिकाराचा गैरवापर करत अक्कलकोट तालुक्यात एकवीस प्राथमिक शिक्षकांच्या नियमबाह्य प्रतिनियुक्त्या करत वादग्रस्त ठरलेले प्रभारी गटशिक्षणाधिकारी प्रशांत आरबाळे यांचे दिवसेंदिवस नवीन कारनामे समोर येत आहेत. अशातच चौकशीच्या फेऱ्यातून वाचण्यासाठी गटविकास अधिकाऱ्यांच्या मान्यतेशिवाय एकवीस पैकी बारा प्राथमिक शिक्षकांच्या नियमबाह्य प्रतिनियुक्त्या रद्द करून केलेल्या चुकांवर पांघरून घालण्याचा प्रकार चौकशी समितीच्या सुनावणी दरम्यान उघडकीस आल्याची माहिती मागासवर्गीय संघटनेचे अध्यक्ष महंतेश्वर कट्टीमनी यांनी दिली. दोन हजार बावीस तेवीसच्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन प्रक्रिया पूर्ण झालेली असतानाही दोन हजार तेवीस चोवीस ची संच मान्यता अंतिम न होताच नियमबाह्य पद्धतीने समायोजनाच्या नावाखाली एकवीस प्राथमिक शिक्षकांच्या बदल्या अक्कलकोटचे प्रभारी गटशिक्षणाधिकारी प्रशांत आरबाळे यांनी केल्या. या विरोधात मागासवर्गीय संघटनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केलेली होती. या तक्रारीची गंभीर दखल घेत सीईओ जंगम यांनी नियमबाह्य बदल्यांच्या चौकशीसाठी त्रिस्तरीय चौकशी समिती शिक्षणाधिकारी योजना सुलभा वठारे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केली आहे. चौकशी समितीच्या सुनावणी दरम्यान बारा प्राथमिक शिक्षकांच्या प्रतिनियुक्त्या गटविकास अधिकारी यांच्या मान्यतेशिवाय रद्द केल्याचा मुद्दा उपस्थित करून हा गंभीर प्रकार असल्याचे चौकशी समितीच्या निदर्शनास आणून दिले होते. केलेल्या चुका झाकण्यासाठी सातत्याने वादग्रस्त प्रभारी गट शिक्षणाधिकारी प्रशांत आरबाळे नव्या शकला लढवत असून ग्रामपंचायत कार्यालय, शाळा व्यवस्थापन समिती यांच्याकडून लेखी घेण्यासाठी धावपळ करत असल्याची माहिती अध्यक्ष महांतेश्वर कट्टीमनी यांनी दिली.
बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराडबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड कराड असल्याचा आरोप देशमुख कुटुंब तसेच विरोधी पक्षाकडून केला जात आहे. या प्रकरणी अजितदादा पवार गटाचे नेते धनंजय मुंडे देखील अडचणीत सापडले आहेत. कराड हा मंत्री मुंडे यांच्या जवळचा आहे असा आरोप सातत्याने केला जातोय. सध्या बीड हत्या प्रकरणाची चौकशी सीआयडी कडून केली जात आहे. तसेच बीड पोलीसही याचा तपास करत आहेत. अशात आता कराडबद्दल एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे. देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड असलेला वाल्मिक हा कुठे लपून बसलाय ते समोर आले आहे. वाल्मिक हा महाराष्ट्रातच असून सीआयडीचे विशेष पथक त्याच्या शोधासाठी रवाना झाले असल्याची माहिती आहे. काही मीडिया रिपोर्टमध्ये हा दावा करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणी वाल्मिकच्या पत्नीची देखील चौकशी करण्यात आली आहे. संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी सीआयडीच्या अधीक्षकांची भेट घेतल्यानंतर वाल्मिक यांच्या पत्नीचा तपास सुरू झाल्याची माहिती आहे. सध्या ज्योती जाधव यांची चौकशी सुरू असून ज्योती या वाल्मिकची दुसरी पत्नी असल्याचा दावा देशमुखांनी केला आहे.